लढत अतिशय महत्वाची आहे, अंतिम लढत आहे. फटका अतिशय दर्जेदार. किती धावा मिळतात पाहूया. दोन धावा, मला वाटतं दोन धावावरती थांबावं लागतं. धावसंख्या झाली ती 12.
बरोबर आहे आर्यन, बरोबर चलतोयस तू.
चुरशीची लढत आहे, अटीतटीची लढत आहे, रंगतदार लढत आहे. पाहायला मिळते पुढील चेंडू, पुन्हा चेंडू अतिशय सुरेख पद्धतीने मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षण या ठिकाणी खराब पाहायला मिळत होतं. एका धावे समाधान. धावसंख्या झाली ती मात्र 13. आता येतोय तो विवेक. डोंगर तर नक्कीच उभा राहावा लागणार आहे. कमीत सरासरी 22-23 धावांचा डोंगर उभा राहावा लागणार आहे. आता मात्र क्षेत्ररक्षण करण्यासाठी सज्ज होतो ते किरण. धावा रोखाव्या लागणार आहेत संघाला. किरणसाठी सुद्धा मोठ्या ऑफर आलेल्या आहेत, षटकारांसाठी ऑफर आहेत, संघ विजयी झाला तरी देखील ऑफर आहेत. पाहूया फटका अतिशय उंच, पाहूया झेल हवेत आहे, पाहूया झेलबाद होतोय का? स्वतः झेल या ठिकाणी टिपण्याचा प्रयत्न होतोय, झेलबाद होतोय. पहिला धक्का मिळतो तो केदारनाथ डेरवण संघाला. आता मात्र षटकातील अजूनही 3 चेंडू बाकी आहेत. धावसंख्या झालेली आहे ती 13. धावसंख्या झाली 13. लढत आहे अतिशय रंगतदार. डावखुरा फलंदाज डेरवण संघाकडून. पाहूया सुरेख फटका, गॅप चेंडू शिल्लक क्षेत्ररक्षण करा. आता मात्र किती धावांत रोखणार पाहूया. 2 धावा, धावसंख्या झाली 15. अजूनही षटकातील मला वाटतं 2 चेंडू बाकी, धावसंख्या 15. सुरेख फटका, चेंडू हवेत, पाहूया चेंडू येतो का सीमारेषेबाहेर आणि चेंडू मात्र सीमारेषेकडे, चेंडू जातोय मला वाटतं 3 धावा मिळवून क्षेत्ररक्षण करायला पाहायला मिळत आहे. 3 धावांनी संघाची धावसंख्या झाली ती 18. 18 धावा. आता मात्र आर्यन संघाचा कर्णधार आर्यन आपल्या संघाला किती धावा देणार पाहूया. मला वाटतं थोडंसं थांबावं लागतंय. आपला धावांचा डोंगर उभा केला आहे, मोठा डोंगर आहे. पाहूया किती धावांचा डोंगर ठेवणार आहे. मला वाटतं संघ बाद आणि 19 धावांचं आव्हान आहे. काही सोपं आव्हान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे संघर्ष पालवण संघासमोर. आता मात्र 19 धावांना सामोरं जाताना डेरवण संघ, तेवढ्याच ताकदीचा समोरील संघ संघर्ष पालवण.
चला सामना चालू करून घ्या. चला फटाफट सामना चालू करून घ्या. डेरवण संघाचे सर्व क्षेत्ररक्षक शोधून घ्या. चला संघर्ष पालवण संघाचे प्रथम फलंदाज पाठवून द्यायचे. अंधार होतोय, चेंडू दिसणार नाहीये. दोन्ही संघाचं नुकसान आहे, त्यामुळे कोणी विलंब करू नका, सामना चालू करून घ्या.
माझ्या पुढे थांब ना, तू कशाला मागे येतोय?
चला
ए पुढे थांब, याला पुढे थांब.
सामना चालू होतोय,
ए काल्या राहू दे, काल्या इथंच राहू दे.
सामना चालू होतोय. 19 धावांचं आव्हान पेलायचं आहे. 12 चेंडू आणि 19 धावा. नक्कीच मोठं लक्ष आहे.
आर्यन
12 चेंडू 19 धावांचं. चला सामोरे जातो तो डेरवण संघ. सामना चालू होतो, अंतिम सामना आणि दुसरी फेरी सामन्याची चालू होतीये.
बॉलिंग बॉलिंग.
चेंडू ढकलला जातोय, स्वरूपातला चेंडू जातोय का पाहूया.
हे काय बरोबर.
एक धाव,
दोन दोन.
तर दोन धावा,
अरे बाबा दोन कसा हे एक धावाय कर्या. अरे इकडनं जातोय बॉल, बांधाच्या आधीच गेला बाहेर.
एक धाव, ते घोषित स्वरूपात एक धाव.
बॉलिंग बेटा बॉलिंग.
सामन्याचं खातं खोलून दिलं जाते किरणच्या मार्फत.
हे आवाज
किरणसाठी ऑफर आहेत 2 षटकारांसाठी 500-500 रुपये. मिलिंद पवार. चला सामना चालू होतोय, रंगतदार सामना, अतिशय चुरशीचा सामना. पाहूया.
Bowling bowling bowling.
मला वाटतं हा अतिरिक्त धाव, आता मात्र एक अतिरिक्त धाव. धावसंख्या झाली ती बिनबाद 2.
अरे येस, लक्ष ठेव गेम मध्ये.
पाहूया सामना नक्कीच अटीतटीचा राहणार आहे. चुरशीचा सामना, 19 धावांचं आव्हान आहे. पाहूया थोडंसं लक्ष होतं. आता थोडीशी गडबड पाहायला मिळते डेरवण संघाकडून. धावसंख्या झाली होती 4.
ए बरोबर आहे, बॉलिंग आहे, बरोबर आहे.
किरण आणि अक्षय.
एक बॉल काढ, एक बॉल.
सामना चुरशीचा, अटीतटीचा, नक्कीच मोठी लढत आहे, नामांकित लढत आहे. पाहूया. हा चेंडू आहे, पंचांची धाव आहे. पाहूया किरणला हा निर्धाव चेंडू जातोय.
ए असू दे, बरोबर आहे. बॉलिंग बेटा बॉलिंग.
अतिशय सुरेख सामना पाहायला मिळतोय.
हे आवाज ठेव रे मादरचोद.
डोळ्याच्या पारणं फेडणार असा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
ए लावड्या आवाज ठेव जरा.
दिवस पूर्णतः मावळतीकडे चाललाय, सामन्याला तेवढाच रंगत चाललाय.
ए बॉलिंग बॉलिंग बॉलिंग.
आता मात्र 3 चेंडू झालेले आहेत, धावसंख्या झालेली आहे ती 4, बिनबाद 4. चेंडू दिला चेंडू मात्र जातो घोषित स्वरूपाकडे एक धाव. आता मात्र काहीच पाहिलं सामन्याचा रंग पाहायला धावसंख्या झाली ती 5.
चालेल चालेल. ए आवाज ठेव रे.
समोरचे पाहूया जरा थोडासा, आम्हाला काही दिसत नाही आहे समोरचे, तर थोडंसं मागे बसवा. किरणला या ठिकाणी रोखून धरलं जात आहे. किरणवरती पूर्ण दबाव टाकला जातोय. आता मात्र किरणसाठी हा सुंदर फटका आणि 3 धावा मिळवून देणारा फटका नक्कीच असेल. 3 धावांची संघाची धावसंख्या बढ़त असते. आता संघाची धावसंख्या परत जाते ती 8. 19 धावांचं आव्हान. धावसंख्या झाली ती पहिल्या षटकात षटक प्रगतीपथावर असताना 8. अक्षय पुन्हा स्ट्राईक वरती अक्षय. किती धावा वरती रोखणार पाहूया. आता मात्र एका धावेत रोखावं लागणार आहे.
हा बरोबर आहे, फिरलं.
एका धावेवरती रोखलं जातंय. षटक समाप्तीची घोषणा होतीये. षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती 9. 6 चेंडू आणि 10 धावा. हा सामना जर टाय झाला तर कंपल्सरी चेस. हा सामना टाय झाला तर कंपल्सरी चेस याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. 6 चेंडू आणि 10 धावांचा सामना. काहीसा सोपा सामना म्हणता येणार नाही संघर्ष पालवणसाठी सुद्धा आणि तेवढाच डेरवण संघासाठी सुद्धा. थांबा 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 थांबा. लाईट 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 बंद करा. लाईट लाईट बंद करा. समोरची लाईट लागली ती बंद करा. ठीक आहे, ठीक आहे. 6 चेंडू आणि 10 धावा. काहीसा रंगतदार सामना. 6 चेंडू आणि 10 धावा. रोख रक्कम 20,000 कोण या ठिकाणी मारून जाणार आणि इतिहास कोण रचणार पाहायला मिळणार थोड्याच वेळात या ठिकाणी मला वाटतंय.
मागं फिरला, मागं फिरले.
या ठिकाणी धाव काय देता येणार नाही. पाहूया पंच काय करतात
ए मागं फिरला, दोघं पण मागं फिरले. ए दोघं पण मागं फिरले.
पंच निर्णय घेतील.
ए मागं फिरले ते.
आता पंच निर्णय घेतील. कोणी
दोघं पण मागं फिरले.
या ठिकाणी पंचांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न करू नका. मला वाटतं एक धाव.
हा बरोबर आहे.
धावसंख्या झाली ती 10. आता मात्र 5 चेंडू 10 धावा.
बबल्या बॉलिंग बबल्या.
काहीसा अटीतटीचा सामना आहे. किरणला या ठिकाणी रोखून धरलं जात आहे डेरवण संघाकडून. सामना नक्कीच प्रेक्षकांसाठी अतिशय चांगला सामना पाहायला मिळतो. अंतिम लढत ही अशीच असते.
Bowling bowling bowling.
कोण रचणार इतिहास, पहिल्या वर्षाचा मानकरी कोण होणार? डेरवण की पालवण? पाहूया किरणचा फटका. चेंडू कुठे जातोय तो आम्हाला पण दिसत नाही आहे. आणि एक धाव.
Bablya bowling Bablya.
आता मात्र धावसंख्या झाली ती 11. खाली बसा ना, आम्हाला चेंडू दिसत नाही कुठे येतोय. 4 चेंडू आणि सॉरी 4 चेंडू कुठे पाहिजे.
Bowling bowling bowling.
चेंडू पाहायला जातोय. मला वाटतं मी 4 चेंडू आहे. पंचांकडे जात आहे. पाहूया पंचांकडे दाद मागितली जाते. किरणला रोखून धरलं जातंय. पाहूया एक पंचक्रोशीतला नावाजलेला एक फलंदाज आहे तर किरणला रोखून धरलं जातंय.
Bablya Bablya bowling.
आता मात्र सामना जातोय 3 चेंडू आणि 8 धावा.
चेंडू 8 धावा. अतिशय रंगतदार लढत. नक्कीच प्रेक्षकांसाठी एक चांगला सामना आहे. अंतिम सामना असाच असावा. कोण असणार इतिहास, डेरवण की पालवण? किरणचा फटका, आता फटका जातोय सीमारेषा पार, 6 धावा. आता मात्र किरण बॅट पडली आहे. मला वाटतं किरणसाठी या षटकारासाठी उमेश राजेश शिर्के यांच्याकडून, उमेश दादा राजेश शिर्के आणि संतोष गैर आबा यांच्याकडून 500 रुपये या षटकारासाठी. किरण दोघांकडून 500 रुपये. किरणसाठी पुन्हा ऑफर तयार आहे. सामना जिंकला तर 1000 रुपये किरण सुर्वे यांच्याकडून. 2 चेंडू 3 धावा, 2 चेंडू 3 धावा.
ए, थांब थांब, ए, थांब थांब, ए, दोन चेंडू दोन धावा, दोन चेंडू दोन धावा.
सॉरी, 2 चेंडू 2 धावा, 2 चेंडू 2 धावा, 2 चेंडू 2 धावा. पाहूया दोन्ही संघांकडून अतिशय सुंदर लढत आणि सामना विजयाच्या दिशेने पावार चालू पाहायला मिळते. संघर्ष पालवण, संघर्ष पालवण संघ इतिहास रचतो आणि रोख रक्कम 20,000 आणि आकर्षक चषक. संघर्ष पालवण द्वितीय क्रमांक. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. हॅलो.